नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल तुमच्या माझ्या व आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, जो सवाल आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितलाय व जो सवाल आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचलाय, ज्या सवालाच्या अनुसार काय एकतीस जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के होऊ शकतो साडेपाच हजार पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात सध्या उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं कुठेतरी हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की एकतीस जानेवारीपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा होणार साडेपाच हजार पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय एकतीस जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के होणार आहे साडेपाच हजार पार. चला तर मग आपल्या मनातील सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेऊयात की एकतीस जानेवारीपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो साडेपाच हजार पार अथवा नाही. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसत आहे, ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला आता पाच हजाराच्या आसपास पोहोचली आहे. काही बाजार समित्यांमध्ये तर सोयाबीनची दर पातळी ही पाच हजार शंभर पाच हजार दोनशे पर्यंत सुद्धा पोहोचली आहे. म्हणजे एकंदर परिस्थिती बघितली तर सोयाबीनच्या बाजारभावात तेजीचे संकेत प्रचंड प्रमाणात दिसत आहे.
मग लाख मोलाचा सवाल की एकतीस जानेवारीपर्यंत काय सोयाबीनचा भाव साडेपाच हजारापर्यंत पोहोचू शकतो? बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये सध्या भावांतर योजना सुरू आहे जी पंधरा जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. मागं जेव्हा भावांतर योजना सुरू झाली होती त्यानंतर काय झालं होतं की आपण भावांतर योजनेचा विचार केला, भावांतर योजना जोपर्यंत होती तोपर्यंत भाव थोडा दबावता, जशी भावांतर योजना संपली की भावात तेजी आली. यंदाचा विचार केला तर पंधरा जानेवारीपर्यंत ही स्थिती राहिली व सोळा जानेवारीपासून भावांतर योजना जर बंद झाली तर याचा सकारात्मक परिणाम होऊन पंधरा जानेवारीनंतर सोयाबीनचे बाजारभाव हे सुधारतील. शिवाय मागणी व पुरवठ्यामध्ये प्रचंड गॅप आहे व यंदा मागच्या दहा वर्षात सर्वात कमी सोयाबीनचं उत्पादन हे झालेले. सोबतच आंतरराष्ट्रीय बाजारातून सोयाबीनच्या बाजारभावाला पोषक वातावरण तेजीचंही मिळते. तर ह्या सर्व घडामोडीचा एकत्रित विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा जानेवारीनंतर शंभर टक्के वाढणार, सुधारणार आणि वधारणार. पण अशा परिस्थितीत प्रश्न एवढाच आहे की एकतीस जानेवारीपर्यंत काय सोयाबीनचा भाव साडेपाच हजार होणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की एकतीस जानेवारीपर्यंत आता सध्या तर अशी शक्यता निर्माण झाली की ज्यामुळे सोयाबीनचा भाव साडेपाच हजारापर्यंत पोहोचताना सुद्धा दिसू शकतो. पण जर नाही पोहोचला तर तुम्हाला सांगतो साडेपाच हजाराच्या भावासाठी काय जास्त वाट आपल्याला बघावी लागणार नाही. पण विक्रीचं म्हणाल तर एवढा सल्ला मात्र तुम्हाला देईल की साडेपाच हजाराचा भाव तुम्हाला कधी मिळू, जानेवारीच्या एंडिंगला मिळू नाही तर फेब्रुवारीत मिळू. तुम्ही शंभर टक्के इथं पन्नास टक्के सोयाबीन आपल्यापाशी असणारे विकायचे, बाकी पन्नास टक्के सोयाबीन तेजीसाठी रोखून ठेवायचे. असं केल्यानं भविष्यात भाव वाढला तरी तुमच्याकडे पन्नास टक्के सोयाबीन शिल्लक असेल, भाव कमी झाला तर तुमच्याकडे सोयाबीन विकलेल्या परिस्थितीत पन्नास टक्के असेल, ज्यामुळे दोन्ही परिस्थितीत तुम्ही फायद्यात असाल. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी साडेपाच हजाराची वाट एकतीस जानेवारीपर्यंत बघायला हरकत नाही, पण जानेवारीचा एंड किंवा फेब्रुवारीचा मध्ये साडेपाच हजाराच्या भावाला बाजारभाव गवसणी मात्र घालणार. फक्त विक्रीच्या वेळेस मात्र विचार करून विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे आपला होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.